तर हॅलो गाईस, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपली ब्लॉग सुरुवात आहे चहापासून आणि यासोबत आहे आपले नितीन पवार. तर आज आपण जाणार आहे, आपण मागच्या मागच्या पार्टमध्ये tulapur दाखवलेलं आहे. आज पण आपण तुळापूरपासून वडूला सुरुवात करणार आहे. चला मग जाऊया.
तर मित्रांनो, चहा पण खूप चांगला होता. मावशीने चहा खूप चांगला बनवलेला होता, जसं की आपला पुसदचा टेस्ट येत होता चहामध्ये. आणि आता आपण आहे आळंदी फाट्यावर आणि आपण आता तिथून जाणार आहे तुळापूरला. तर आपली गाडी पण तयार झालेली आहे tulapur जाण्यासाठी आणि वडूच्या दर्शनासाठी पण. चला मग, तर आपण आलेलो आहे तुळापूरच्या प्रवेशद्वाराजवळ. तर आतमध्ये जाऊ आपण. इथं आम्ही चप्पल वगैरे काढलेली आहे आणि मग आतमध्ये आम्ही दर्शनाला गेलेलो. चला मग, पहिले आपण पूर्ण व्ह्यू दाखवून देऊ तुम्हाला तिथलचा, जसे की आपण मागच्या पार्टमध्ये दाखवला होता. तर हे संगमेश्वर महादेवचं मंदिर आहे. तर हे आतमध्ये आलो आम्ही छत्रपती संभाजी महाराजांच्या दर्शनासाठी. तर बलिदान मासामुळे इथं खूप गर्दी होती. तर मी सगळं आतमधला व्हिडिओ काढलेला आहे. आणि इथं आम्ही एक शिवगर्जना पण गायली होती. आणि हे बघा, इथे पोस्टर वगैरे लावलेले आहे. हे आहे छत्रपती संभाजी महाराज समाधी. आणि इकडं एक स्टॅच्यू आहे बघा.
आयफोन.
आणि इथं हॉटेल वगैरे आहे, सगळं आहे. आणि एक आम्हाला एक यूट्यूबर भेटला होता, मी त्याला पण थोडी माहिती दिली. तर चला मग पुढे जाऊया आपण.
तर मित्रांनो, आता आपलं तुळापूरचं दर्शन झालेलं आहे आणि आपण आता जाणार आहे वडूकडं. तर हा पार्ट खूप इंटरेस्टिंग आहे आणि बघा पूर्णपणे. तर चला मग आपण जाऊया वडूकडं. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला मग जाऊया.
तर आम्ही आलेलो आता vadhu या गावात. तर आम्हाला पार्किंगसाठी जागा नव्हती, तर आम्ही पार्किंगसाठी जागा बघितली आणि इथं आमची गाडी पार्क केली. तर आपण पहिले समोरचा हे गेट आहे अंदर जाण्यासाठी, त्याच्या अगोदर आम्हाला तहान खूप लागली होती.
तर त्याच्या अगोदर आम्हाला पाणी खूप तहान लागलेली होती आणि आपण बॉटल घेतली पाण्याची, मग पाणी पिलं आणि गेलो मंदिराच्या आतमध्ये.
तर आम्ही एक बॉटल घेतली पाण्याची आणि पाणी पिलं. मग आपण जाणार आहे आता मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे समाधीस्थळावर.
तर सर्वात पहिले आपण छत्रपती संभाजी महाराज यांचे दर्शन केले.
मग आपण छत्रपती संभाजी महाराज यांचं दर्शन केलेलं आहे आणि आता आपण सगळं दर्शन वगैरे करून आता आपण जाणार आहे आतमध्ये.
हे बघा, तिथलचा स्टॅच्यू वडूमधला मोठा स्टॅच्यू आहे आणि त्याच्यावरनं छत्री पण भारी आहे.
आणि मग आतमध्ये हे बघायला आपण त्यांचे शस्त्र वगैरे आहेत आतमध्ये. तर बघून घ्या एक वेळा छत्रपती संभाजी महाराज स्टॅच्यू, मोठा स्टॅच्यू आहे आणि छत्रीवरनं बाहेर आहे. तर इकडे बघा, अजून दाखवणार आहे पुढं तुम्हाला. तर चला पहिले आतमध्ये आपण बघून घेऊ. तर आपण आता आतमध्ये प्रवेश करणार आहे. तर बघा मित्रांनो, हे फोटो आहे जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेब यांच्यासमोर आणले होते दरबारात. तर मित्रांनो, हा आहे दुसरा फोटो. तर याच्यात दाखवलेला आहे चंद्रतारेत छावणीत घुसून तोडले होते आणि हे आहे छत्रपती संभाजी महाराज आणि तुकाराम महाराज यांच्याशी भेट झाली होती. तर हा आहे छत्रपती संभाजी महाराजांचा फोटो प्रतापगडावर सिंहासनावर बसलेला आहे. तर हे आहे दरबारातला फोटो आहे आणि एक बुद्धभूषण ह्या कथा लिहिलं आणि ह्या फोटो आहे जेव्हा पन्हाळाहून नजर ठेवत होते. आणि हा आहे छत्रपती संभाजी महाराजांचा स्टॅच्यू बघा. तर आपण पुढे गेलं की हा बघा वाघांना फाडताना एक फोटो आहे त्यांचा आणि पुढे गेलं की युद्ध करताना पण एक फोटो आहे. ते सगळं आतमध्ये लावलेलं आहे बघा. वढू या गावात आहे. आणि हे बघा छत्रपती संभाजी महाराजांचे शस्त्र, तलवार वगैरे आहे, ढाल भाला सगळं इथं आहे. आणि दुसरीकडे आहे कुऱ्हाडी, चाकू, वाघनखे आणि ते धनुष्यातील बाणे. आणि हे बघा सभा बसलेली आहे त्यांची, हे फोटो आहे त्यांच्यातलं आणि एक फोटो आहे बघा. असे आ, दहा वीस फोटो अंदर लावलेले आहे. आणि बघा छत्रपती संभाजी महाराजांना कैद करून नेत नेत होते तेव्हाचा फोटो आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांना जेव्हा सजा देत होते तेव्हाचा फोटो आहे. हे बघा अजून एक फोटो आहे त्यातलं. खूप क्रूर सजा दिली होती छत्रपती संभाजी महाराजांना. आणि ह्या बघा जेव्हा त्यांना अग्नी दिली होती तर त्यांची समाधीचे फोटो आहे. अजून खूप काही आहे तिथं बघण्यासारखं, ते आपण फोटो कॅप्चर केलेले आहे फक्त बघा. आणि आता आपण इथून बघण्या बघून झाल्यानंतर आपण बाहेर सुद्धा दाखवणार आहे तुम्हाला. बाहेर अजून मेन समाधी राहिली छत्रपती संभाजी महाराजांची, ते पण दाखवणार आहे. आणि तिथंच कवी कलश यांचीच पण अजून समाधी आहे त्यांच्याजवळच. तर आपण आता बाहेर प्रवेश करणार आहे, चला मग. तर मित्रांनो हे बघा, हे आहे छत्रपती संभाजी महाराजांची समाधी. हे हे तीच जागा आहे जिथं छत्रपती संभाजी महाराजांना अग्नी देण्यात आली होती. तर आपण आता दर्शनासाठी आतमध्ये जाणार आहे. आपण दर्शन केलेलं आहे आणि तुम्हाला हे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये इथं छत्रपती संभाजी महाराजांचे चरण आहेत बघा, दिसते बघा.
तर आपलं हे बघून झाल्यानंतर आपण जाणार आहे कवी कलश यांच्या समाधीकडे. बघा, हे आहे स्वामीनिष्ठ कवी कलश यांची समाधी आहे. तर बघून घ्या. तर हे आहे आपला वढू येथील छोटासा एक व्हिडिओ बघा मित्रांनो. आणि बलिदान मासामुळे इथं खूप व्यवस्थितपणे मंडप वगैरे टाकलेला आहे, कारण इथं रक्तदान सुद्धा होते आणि पोलीस प्रोटेक्शन पण लावलेले आहे इथं बघा.
तर मित्रांनो, तुम्ही बघितले आहे वढू येथे आपण छत्रपती संभाजी महाराज यांचे दर्शन केलेले आहे आणि तुम्हाला पण सगळं व्हिडिओ व्यवस्थित दाखवलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. तर एक वेळा येऊन अवश्य भेट द्या इथं, कारण खूप पाहण्यासारखं आहे. आणि छत्रपती संभाजी महाराजांची जे चाळीस दिवस औरंग औरंगजेबने क्रूर हत्या करून त्या नदीच्या काठावर त्यांचे अवयवाचे जे तुकडे होते सगळे फेकले होते. तर वढू येथील तत्कालीन ग्रामसभाचे जे लोक होते ना, त्यांनी सगळे तुकडे जमा करून त्याने एकत्र करून इथं वढू येथे अग्नी देण्यात आली होती. तर एक तुळापूरमध्ये समाधी आहे आणि एक वढू या गावात समाधी आहे छत्रपती शिव संभाजी महाराजांची. तर तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर मित्रांनो, तर छत्रपती संभाजी महाराजांचे सगळे शस्त्र वगैरे इथं आहे. तर अवश्य बघा एक वेळा या तुळापूरला पण आणि वढूला पण बघा. तर भेटूया नंतर लगेच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तब तक राधे राधे और जय सेवालाल.